परप्रांतीय तरुणांकडून स्थानिक युवकांना फावड्याने मारहाण. कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गुढीपूर येथे एका किरकोळ वादातून परप्रांतीय तरुणांनी दोन स्थानिक तरुणांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. यात एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना रात्री 8च्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार पिंगुळी गुढीपूर येथे दोन स्थानिक तरुण आणि तीन परप्रांतीय तरुण यांच्यात एका क्षुल्लक कारणावरून बाचाबाची झाली. ही बाचाबाची वाढल्यानंतर परप्रांतीय तरुणांनी दोन्ही स्थानिक तरुणांना त्यांच्या खोलीत नेले आणि तिथे त्यांना मारहाण केली. या मारहाणीत एका तरुणाच्या डोक्यात फावडे मारल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही जखमी तरुणांची सुटका केली. त्यानंतर तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पुढील कारवाई सुरू केली आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
हल्ला केलेला आहे स्थानिक युवकावर, खोऱ्याने हल्ला केलेला आहे. इथे डोक्यावर ओरस हॉस्पिटलमध्ये तो सिरियस आता सध्या आहे आणि पोलीस अजून आम्ही पोलिसांना सहकार्य पूर्णपणे केलेलं आहे, पण अजून पण पोलीस त्यांना त्या रूममधून बाहेर घेऊन येत नाही. तिघजण ते रूममध्ये होते. त्यांना दोन आमच्याकडचे जे स्थानिक युवक आहेत त्यांना आतमध्ये घेऊन त्यांना आतमध्ये बंद केलं खोलीमध्ये.
आणि जेव्हा आम्हाला हा विषय कळाला की असा असा प्रकार घडलाय, तेव्हा तिथे आम्ही आलो घटनास्थळी. आमचे माजी उपसरपंच सागर रणसिंग किंवा मी स्वतः आम्ही तिथे आलो आणि आम्ही एक तास तरी दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांनी दरवाजा उघडला नाही. जेव्हा आमच्या गुढीपूरमधले सगळे नागरिक तिथे जमले तेव्हा त्यांनी तो दरवाजा उघडला. दरवाजा म्हणजे चिऱ्याने दरवाजा अक्षरशः फोडून तो दरवाजा उघडण्यात आला. जेव्हा आमचा एक युवक त्या खोलीमध्ये आतमध्ये घुसला तेव्हा ते आतमधले जे परप्रांतीय कोण होते युवक, त्यांनी खोऱ्याने त्याच्या डोक्यावर हल्ला केलेला आहे आणि पूर्णपणे ते बेशुद्ध असून तो हॉस्पिटलमध्ये आता सिरियस आहे. अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे.